नमस्कार. तळोदा येथील राजकीय क्षेत्रात नावाजलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष व शिवसेना उबाठा अर्थात महाविकास आघाडीचा पदाधिकारी यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. याचाच अर्थ महायुतीचा घटक पक्षात प्रवेश केला. राज्यात भाजपाचे बहुमत आहे. शहादा तळोदा आमदार भाजपाचा आहे. असे असताना घटक पक्षात प्रवेश केला. 2-3 महिन्यांपूर्वी विधानसभा निवडणुकीत हे सारे महायुतीचे उमेदवार आमदार राजेश पाडवी यांच्या विरोधात काम करत होते. शिंदेचा शिवसेनेवर समाज माध्यमांवर टीका करत होते. कोठे घोडे अडले, आज मनधरणी करत शिंदे सेनेत मुंबईला जाऊन प्रवेश करून आले. याचाच अर्थ स्थानिक भाजपाचे आमदार यांच्याशी सूत जमले नाही. येणाऱ्या काळात पालिकेची निवडणूक कधी होईल सांगता येत नाही. भाजपा आमदार राजेश पाडवी यांचे वर्चस्व पाहता उबाठा व राष्ट्रवादीकडे स्थानिक सक्षम नेतृत्व नाही. कोणाच्या भरवशावर राजेश पाडवी अर्थात भाजपासमोर लढत देणार? यापेक्षा राजेश पाडवी नाही तर आमशा पाडवी, चंदूभैया ही सही. यातूनच जिंदा हूं तब तक पक्ष बदल नहीं यांनाही बदल स्वीकारावा लागला. आमदार राजेश पाडवी यांच्या विरोधात राजकारण करताना अनेकांच्या दुकाना बंद झाल्या आहेत. काहींचा बंद होण्याचा मार्गावर आहेत. ही दुकाने चालू ठेवण्यासाठी पक्षनिष्ठा, समाजसेवा गेली चुलीत. हमको तो दुकान चलाना है असे तर नाही ना? यातून सध्या तरी कुठलीही निवडणूक नसताना मुंबईला जाऊन प्रवेशाचे सोपस्कार पार पडले आहेत. राष्ट्रवादी व उबाठा सेनेचे शहरात कंबरडे मोडले असून शिंदे सेनाला बळ मिळणार आहे. यातून प्रवेशकर्त्यांना सुगीचे दिवस येतील अशी अपेक्षा करूया. जय शिवाजी, जय भवानी. SATPUDA MIRROR news नेटवर्कचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब, लाईक करा.
एक मिनिट.
आज या राज्याचे उपमुख्यमंत्री व आमचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा, शहादा, धडगाव येथील सर्व प्रमुख पदाधिकारी उबाठाचे आणि शरद पवार काँग्रेसचे यांनी सर्वांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. आम्ही सर्वांनी त्यांचं मनापासून स्वागत केलं आहे आणि त्याच कार्यक्रमासाठी आज तळोद्याच्या सगळ्या गटाचं नगरसेविका, सर्व नगरसेवक, सरपंच, सर्व प्रमुख यांचे सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये शिवसेना या जिल्ह्यामध्ये मजबूत करण्यासाठी, नगरपालिका व जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही सर्व वचनबद्ध आहोत, हेच या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. भविष्यामध्ये आम्ही एकसंघपणे सगळेजण काम करू याची ग्वाही आपल्याला देतो. धन्यवाद.
दादा, दादा, एक मिनिट. दादा, नाही, तुम्ही, दादा, एक मिनिट.
दादा बोले.
दादा बोला. बोला ना 2 मिनटं. या प्रवेशाच्या बाबतीत बोला सर्वांच्या.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आमच्या आधारस्तंभ आणि त्यांच्यावर सर्वांनी विश्वास करून ते राष्ट्रवादी पवार साहेबांच्या ग्रुपचे पदाधिकारी आणि बाकी उबाठाचे जे आमच्याबरोबर काम करणारे होते, ते धडगावचे, तळोदाचे आणि शहादाचे सर्व पदाधिकारीने आमच्याबरोबर प्रवेश केला. शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे. आणि म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकच हवा चालतील, ते फक्त शिवसेना. आणि शिवसेनाचे नगरसेवकपासून, नगराध्यक्षपासून आणि जिल्हा परिषदचे निवडणूक लागेल तरी शिवसेनाचे अध्यक्ष बनतील. याच्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक म्हणून काम करणार आहे आणि साहेबांच्या आशीर्वादाने पूर्ण नंदुरबार जिल्हा भगवा करून टाकू.
आदरणीय आमदार आमशा दादा आगे बढ़ो.
ए, चला शहादा.
आदरणीय चंदू दादा, तुम आगे बढ़ो.
शहादा, शहादा, आओ तो शहादा.